सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात असलेल्या फटाका कारखान्याला एकामागे एक झालेल्या भीषण स्फोटमुळे परिसर हादरला आहे. या कारखान्यात सुमारे पंधरा महिला मजूर काम करतात. मात्र सुदैवाने आज वटपौर्णिमा असल्यामुळे अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. वटपौर्णिमेमुळे या सर्व महिलांनी सुट्टी घेतली होती. त्या महिला कारखान्यात असत्या तर भीषण प्रसंग ओढावला असता. बार्शी तालुक्यात घारी या गावात असलेल्या फटाका कारखान्यात ही घटना आज शुक्रवारी सकाळी दहा वाजता घडली. युनुस मुलानी यांच्या मालकीचा हा फटाका कारखाना आहे. या कारखान्याला शुक्रवारी अचानक आग लागली. त्यानंतर कारखान्यातून स्फोटचे मोठमोठे आवाज परिसरात ऐकू येऊ लागले. धुराचे लोट परिसरात लांबच्या लांब दिसत होते. हा स्फोट इतका भीषण होता की आजूबाजूतील परिसरात देखील हादरा बसला. स्फोट झालेल्या त्या ठिकाणी फटाका कारखान्यात जवळपास पंधरा महिला मजूर काम करतात. परंतु शुक्रवारी वटपौर्णिमा होती, त्यामुळे पूजेसाठी या महिलांनी सुट्टी घेतली होती. कोणतीही महिला कामाला गेली नव्हती. यामुळे मोठा अनर्थ टळला. ही आग कशामुळे लागली ते अजून देखील समोर आलेले नाही. घटनेची माहिती मिळताच परिसरातील अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. दरम्यान पांगरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते.
नाही, पहिल्या पहिल्या.
पोलीस स्टेशन पांगरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घारी गावामध्ये फटाक्याच्या कारखान्यामध्ये स्फोट झालेला होता. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी पोहोचून फायर ब्रिगेडला बोलावून आगीवर नियंत्रण आले आहे. सुदैवाने कोणतीही सदर घटनेमध्ये जीवितहानी झालेली नाही आहे आणि आम्ही प परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत.
Fire brigade श्याम पवार फायर ब्रिगेडवाला आहे.
एक मिनिट, एक मिनिट. हां, तुमचं नाव सांगा. हं. हां, काय झालं होतं? तुम्ही इथं आला त्यावेळेस काय प्रकार झाला?
ज्या प्रकार ते हे जळत होतं, जळत असताना ते एक ड्रम जे आहे समोर आम्ही त्याला इजवत होतो.
हां. हं.
इजवत असताना तो जर पाणी मार मारा केला, मारा केल्यानंतर आमच्या ते समोरच आमचं पोट झाला, दोघांच्या अंगावर विस्तव आला. विस्तव आल्यानंतर तीच ड्रम पलीकडच्या साईडला गेला. पलीकडच्या साईडला गेल्यानंतर आम्ही पुन्हा तिघंजण तिकडे गेलो. पलीकडे गेल्यानंतर पुन्हा आणि तीच पोट गेला आणि ही ड्रम खाली आला इथे समोर.
हं.
समोर आल्यानंतर त्याला इजवत बसलो पुन्हा आम्ही.
तुम्हाला काय इजा झाली का त्यात?
इजा बिजा नाही पडलो, फक्त आम्ही पाण्यात पळून गेलो आम्ही. आता त्या त्या पोटला मात्र मात्र मोठा पोट होता एकदम गेला आणि तीच ड्रम इकडं आला, असं झाला. हे समजा अंगावर दारू आहे ह्या तिघाच्या बी अंगावर दारू आहे. आणि साहेब लोक हे आमचे साहेब गाणार साहेब आणि दोन कर्मचारी पळून गेले. आम्ही तिकडे झाडात गेलो. आणि ड्रम इथं पडला.